मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का सगळ्यांचं? आलं की लगेच घाण कमेंट करू नका, जरा चांगलं बोलत जावा. चांगल्या कमेंट करा, घाण कमेंट्स करू नका. ओके. जेवण झालं का सर्वांचं? कुठल्या चॅनलला गेली हो मी लाईव्ह? माझ्या मेन चॅनलच गेली. दोन दोन चॅनल आहेत, काही समजत नाही. जेवण झालं का पाटीवाल्यांनो? हा, आज लाल गाऊन आहे. रोज काय चॉकलेट आणि गुलाबी चॉकलेट चार पाच आहेत माझ्याकडं. तर येल्लो राहिलाय अजून घालायचं. उद्या येल्लो, आज रेड. मग काय पैसे वसूल करायला नको का घेतलेल्याचे? सगळ्यांनी लाईक करा जरा, आलं की लाईक करत जावा, चांगल्या कमेंट्स करत जावा. थांबा, ब्राईटनेस वाढवते, ब्राईटनेस वाढवते जरा. जेवण झालं का सगळ्यांचं? माझं झालं. मी पावभाजी खाल्ली होती. पावभाजी बनवली होती. पावभाजी काय मला येते सोपी. <laughs> मला फक्त पाव चांगले लागतात. ओके. पुन्हा बेकरीमधनं आणले होते, छान पाव आहेत अहो त्यांचे, मस्त. 8 मिळतात, 8 25 रुपयात 8 पाव आणि मस्त गुबगुबीत असे लाद्या छान असतात मस्त. असे बाहेर कडू पाव चांगले भेटत नाहीत, त्याच्यामुळे मला बाहेर खाऊ वाटत नाही. मी घरी बनवते हॉटेलमध्ये वगैरे. पाव घाण कुठले पण आणतात बेकरीतनं, ते स्वस्तात. माहिती आहे ना तुम्हाला कसली घाण माणसं असतेच. <laughs> लाईक करा, लाईक सगळ्यांनी. थंडी वाजायला लागली मला. सांगली तरुण तुर्क म्हातारे अर्क म्हणजे काय? तुम्ही खूप छान दिसताय. आमन. सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा. कडक हो. झालं ना तुमचं जेवण? माझं झालं. मी काय आज हे केली ती म्हणजे होतं जेवण, पण माझा मूड झाला पावभाजी खायची. काय बटाटे असतात मग त्यांना काय झाडं यायला लागली होती झाडं, म्हणलं झाडं यायच्यात त्यांचं खाऊन टाकावं त्यांना. झाडं यायला लागली होती माझ्या बटाट्यांना. मी जास्त बटाटे घेत नाही, पण कधी पण ते माणूस गेला तर अर्धा किलो देतेच. कशात ना कशात वापरून टाकायला लागतात मला बटाटे. बटाटे जास्त आवडत नाही मला, मी करत नाही.
पुणेरी जेवण एक नंबर. मंगेश, तेवढंच काम करत बसायचं. पैसा पाणी कमवू का नको, तेवढंच करत बसू रातना दिवस. हा, माझं वेगळं आहे. मी एक नंबरनी पैसा कमवते, घाण कामं करून नाही कमवत, कळलं का? <laughs> सगळ्यांनी लाईक करा पटापटा पटापटा लाईक करा. आपल्याला पैसे कमवायला कमवायचं असतोय, तसलं का घाण काम करण्यात वेळ घालवत नाही मी. <laughs> लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. काठीवाल्यांनो लाईक करा की मुडद्यांनो. 83 लोक आहेत, लाईक करा. खूप सुंदर दिसताय दीपक. पर रिव्ह्यू मेसेज काय असतात बघू दे बरं एकदा. गबस मुडद्या, काही बी कमेंट करू नको. सुमित शिर्के, नाही ट्रीटमेंट एक आहे, सर्जरी असते सर्जरी. सर्जरीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढी शेप मिळते आणि मस्त करून देतात. <laughs> सर्जरी करायची आहे का? सर्जरी करायला करून भेटते. 1.5 लाख खर्च आहे, 1.5-2 लाख रुपये जातात. पाहिजे तसं नटनट्यांसारखं होतंय पण. जसे नट्यांचे आहेत ना, नटनट्या नट्या करतात तसं होतंय बघ. <laughs> हा? काय करायचं तसलं करून? उडवत बसायचं काय फुग? <laughs> घाण वाटतात बाई, नको. सुमित शिर्के, मी नाही बाबा केलं. आपलं काय हाय तेवढं बाद झालं आपल्याला. काय करायचं आता? आ आरती कुठून आहे? आरती नाही, मी अनिता आहे, Anita. Madam Satish Chavan said hi. झालं काय जेवण तुमचं? झालं की पावभाजी खाल्ली मस्तपैकी. मला काय सगळं बनवता येतंय. मला काय माझा 15-20 मिनिटाचा खेळ आहे <laughs> स्वयंपाक म्हणजे. पदार्थ बनवायचे म्हणजे मला काय, मी लगेच बनवते. सौंदर्य वाढवते की त्याच्याने. हा, करता येते, सगळं करता येते. आता काय सर्जरीमुळं सगळं करता येते. बॉटेक्स काय काय चेहऱ्याचं बी करता येते, नाक बीक सरळ करता येते. पण पैसा लागतोय, पैसा बी लागतोय, फुकट नाही होत काय. <laughs> 10 एक लाख रुपये लागते ते. इलेक्शन कधी आहे पुण्याला? 15 तारखेला जायचं. मी तर लय उशिरा जाते, 4 नंतर जाणार आहे मी, 4 नंतर. <laughs> 4 नंतर मतदान माझं. भेटलं टायमिंग झालं तर टायमात झालं, नाही तर गेलं वाया म्हणायचं मग. आप बहुत सुंदर हो. Hello madam. Madam मी काय म्हणते बाई, इल असल्यामुळे हेल्थ डाऊन झाले. जमेश इल म्हणजे मी काही समजलं नाही. आपण राज्यात नंबर 1 आहेत. हो, आपलं लाईव्ह टाइमपास असतं एन्जॉयमेंटसाठी फक्त. मॅम मी इल्ली चिल्ली का काय इल्ली लिहिली काय ताटीवाल्या. बुधवार पेठ, बुधवार पेठमध्ये जातात थंडीचं मजा करून ये मस्त. बुधवार पेठेत जातात आपली, ज्यांना ते नाही का दुसरीकडनं कामाला इकडं आलेले असतात लोक, त्यांची सोय नसते, ती जाते ती. तुला काय करायचंय? ब्रा दिखाओ. अरे ब्रा दिखाने का चैनल नहीं है इधर, क्या मैं ब्रा की एडवर्टाइज नहीं करती. <laughs> ब्रा दिखा कर क्या करूँ इधर, क्या बिकनी शो चालू है क्या? पपई दाखवा. आता तुझी बायकोची बघत बस काटीवाले, माझ्या पपईला काय करतोय आता? एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. कोणाला वट करणार? कुणाला पण करून टाकणार आहे मरू दे. असं काय एवढं कोण फेवरेट नाही माझं, आपलं करून टाकायचं कोणाला तर. वाया घालवण्यापेक्षा कुणाला तर करून टाकणार आहे. आता येते ती मतदानाची सारखी कागद येते ती बाय. काय तर आता आज शिवसेनेचं आलं इकडं धनुष्यबाणाला का कागद रोज येते पॅम्पलेट. सगळ्यांनी लाईक करा की सुपर चॅट करा जरा काटीवाल्यांना. स्पेंडेक्स. बायको थांबली आहे मग करायचं तिचं. लाईव्ह बघण्यापेक्षा करायचं बायकोचं काम आपलं. सगळ्यांनी पटपट लाईक करा की काठीवाल्यांनो. हा लाईक कोण करायचं? 57च लोकांनी लाईक केले. पटपट लाईक करा जरा, आज तर सुपर चॅट करा. 2 दिवस झालं काही सुपर चॅटही नाहीत. तोंडाला लाखड लावली आहे तुम्ही. लावली लाली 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 लावली लाली. तुमच्यासाठी एक गाणं म्हणायचे आहे, म्हण. आमिर जाधव म्हण.
तुम्ही जवानीमध्ये फुल आहेस, आईस केली आहे, केली असेल. म्हणजे आता काय तुला म्हातारी वाटायला लागली काय ताटीवर? राधे राधे. थायलंड कोणसा? रेडमी. 58 दिन शुभ रात्री. टायगरवाला मतदान करेगा. लाईक करा. बघू आता कुणाला तर करायचं. असं सांगायचं नसतंय, गुपित ठेवायचं असतंय आपल्याला कुणाला करायचंय त्याला सोशल मीडियावर. ये कौन सी लँग्वेज है? ये मराठी लँग्वेज है. माझं मतदान तुम्हाला देणार आम्ही आम्हाला. ताई, जातपात कशासाठी? जेव्हा डॉक्टरांकडे जातात तेव्हा विचारतो, तू मराठी आहे का भैया? Please reply. म्हणजे मी कुठली पण भाषा बोलते, हिंदी, मराठी, त्यात काय आता? हा, पटपट लाईक करा जरा, सुपर चॅट करा काठीवाल्यांनो. आपको देखा है, मेरा मन कर रहा है. मारुती माने. कुणी सा केल्यावर सांगत असतं का? मनात ठेवत असतंय हनुमान. सुनील मदन आकाशकर केल्यास मला कुणाची आठवण येत नाही. मी माझ्या जिंदगीत सगळं आता त्याग केलेला आहे आणि मस्त आपली स्वतःची जिंदगी जगायची. मला कुणाची गरज नाही. ओके, मी कुणावर डिपेंड राहत नाही. आपलं कसं, आपलं स्वतंत्र आपण कमवायचं. बोलू वाटलं कुणाशी बोलायचं, नाहीतर गेले उडत. आपण कुणाला करत नाही, भाव देत नसते मी जास्त. ओके. <laughs> आपलं आपलं मस्त मजेत राहायचं. ऑनलाईन येण्याचं कारण सुपर चॅट. काटीवाले पप्पा करायचा आहे का? सुपर चॅट कर की ऑनलाईन. <laughs> ऑनलाईन येण्याचं कारण काय म्हण? मला काय येड लागले का यायला? सुपर चॅट करचुल म्हणून आली मी इथं. तू मला काय तर. सुनील मुन गबस म्हाताऱ्या. बघायचं आपल्याला जेव्हा करू वाटेल तेव्हा. मला काय करायचं तेव्हा भेटतेच की. नमस्कार आकाश. कोण मिस्टर? मित्र सोडून देऊन जमाना झालं, तुला माहित नाही काय? माझा डिवोर्स झाला आता, मला कोण नाही. काय छान हसता. मी विचारलं जेवण झालं का? सुपर चॅट कसं करायचं? शिकून घे आता जिम यूट्यूबकडनं, चॅट जीपीटीकडनं. <laughs> चॅट जीपीटीला विचार प्रश्न, शिकवल तुला सगळं करायला.
ही बोल. ABP माझ्यावर खूप प्रेम करते काय? एक ही असा चान्स अडचणी. काय कळलं नाही मला तर. काय लिहिलंय ती. होय, रांग लागलेली असती. पटपट लाईक करा, लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा की मुडद्या. मग आठवड्यातनं किती वेळा? रोज एकदा केलं तरी चालतंय. रोज एकदा करत जा. रोज एकदा आणि आठवड्यातनं 7 वेळा किंवा आठवड्यातनं 3 वेळा करू शकतोय, 4 वेळा, 5 वेळा. आणि तुला लईच एनर्जी असेल तर रोज एकदा. काय गाणी तर आज कुठला विषय घेतलाय, काय कमेंट येतात त्याच्यावर बोलायचं. माझा काही विषय नसते. ज्या कमेंट येतात त्या टॉपिकवर ते टॉपिक तयार होतं आणि त्याच्यावर बोलायचं. तुमच्यामुळे भारत बंद होईल कसं काय बर? अनुज सेव्ह इंडियन काय गेलं बघा वर. आज काय चांगल्या दिसाना झाल्यास. असू दे मुडद्या, दिसण्यापाशी काय आहे तुला, काय करायचं आहे? <laughs> तुम्हाला मागणं कुणी केलं आहे काय अनुभव? नाही बाबा. डी काठी कोणाची लांब असेल? <laughs> ती काय कोण मोजत बसलंय काय? काय तरच. <laughs> बाया पण आहेत की मतदानाला. <laughs> बायका पण आहेत की मतदान. <laughs> माणसांनाच कशाला करायचं, बायांना पण आहे, बाया पण आहेत की उभारलेल्या. माणसांना नाहीच करणार मी, बायांनाच करणार आहे कुठल्या तर माझं. <laughs> लय दिवसात न दिसता. नमस्ते. पहिल्यांदा करताना काय म्हणजे होऊ शकतं किंवा नाही पण. आता काय, आता त्याच्यावर तुला एक वेगळा विषय सांगायला लागेल. वेगळा व्हिडिओ त्या चॅनलवर बनवते, इथं नाही सांगू शकत, जाऊ दे, कारण तो विषय जरा वेगळा आहे. वंदे मातरम. राधे राधे जी, कशी आहेस? मस्त मजेत आहे. अक्षय गडे, आता बोलवती तुला, तेवढंच काम आहे माझ्याकडं आता. कामं सोडून तेवढंच करत बसती धंदे. <laughs> सगळ्यांनी लाईक करा की जरा, सुपर चॅट करा मुर्द्यांनो. सुपर चॅट करू वाटतंय का नाही तुम्हाला?
जरा सुपर चॅट करा, सुपर चॅट काठीवाल्यांनो. काय नाही बाबा मोठं माझ्याकडं. झोपा आता. हॅलो लाल टमाटर, आज तर मी खूप छान दिसता आणि राणी मुखर्जी दिसता. आज लय हे चालून आले, लयच व्यायाम करून. <laughs> बागेत गेलती की आज बागेत. पोपटाचं काय, पोपट काय द्यायची सोडून वापरायची. <laughs> त्यांना काय घेऊन त्यांना हे करत बसायचंय काय मला. जेवण झाले का अनिता? मी रिकामी आहे. तुम्ही बोलता पटपट लाईक करा मुर्द्यांनो, कसा करतील. सुपर चॅट करा, super chat. Save Indian consist काय बाय कन्स्टिक्शन कन्सिस्टिक्शन काय म्हणताय तुम्ही? <laughs> पहिलवानच आवडते ती मग. लाईक करा, लाईक करा. साधारणपणे किती वेळ टिकलं पाहिजे? टिकत तर कोण जास्त वेळ नसतं. हा, लईत लई 10 मिनटं चालतेत. अशी काय माणसं काय टार्झन आहे ते काय लई चालायला होय. 10-15 मिनटं लई झाली, 15 मिनटाच्या आतच 10 मिनटं. तुम्हाला काय वाटलं ते ह्याच्यामध्ये फिल्मामध्ये ते दाखवते तेही असतो, जुडून जुडून बनवलेला असते व्हिडिओ त्यांनी. ते जुडून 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 नाही का त्यांचा टायमिंग दाखवते तसं जास्त असं ते तसं टायमिंग नसते कुणाचं एवढं. जोडलेली असते त्यांनी क्लिप आणि ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला वाटतंय मग बघा एवढ्या वेळ. <laughs> आता करा चला सुपर चॅट, सुपर चॅट करा सगळ्यांनी. रंगात रंग तो श्याम रंग. हरीश, मी 1 तास घुमवतो ग बस. काय नाही बाबा, खोटं बोलू नको. लईत लई तुला झाले 10 मिनटं लई झाली. <laughs> मला 2 मिनटं लई झाली.
तुम्ही आता आमच्या मोबाईलमध्ये लाईव्ह आला त्याबद्दल तुमचे अभिनंदन, धन्यवाद. लाईव्ह तर आले, पण तुम्ही काही सुपर चॅट कोण करायचं? सुपर चॅट करा, नाहीतर लवकर करायचं. रवी रेवन बोल, काय म्हणतो? खोटं खोटं बोलायचं नाही, कमेंट करा पटापटा. बायकांचं म्हणजे लेडीजला करायचं, लेडीज आहे म्हणून मी बघून नाही काय करणार त्यांना, लेडीजला करणार आहे. आता काय माणसांना सारखं कशाला निवडून आणायचं, बायांना येऊ दे. <laughs> म्हणजे बायांसाठी काय तर करतेल्या बाया. <laughs> आ सीड हाय. साईज माणसांची साईज मोठी पाहिजे. डॉग शॉट पसंत है क्या आपको? तुला भेटायला येऊ काय? AI videos uploader कोण आता? किसन, हसल्यानंतर खूप छान दिसते तू. प्रभाद ताटीवाल्या, सुपर चॅट कर की मग. सर्जेराव के सामान तोडणे वे. 25 ते 30 मिनिटं. हा, आता काय लेडीज नसल्यावर मग तेवढा वेळ लागणारच ना तुला. भावना थोडीच येणार आहेत. भावना येण्यासाठी वेळ लागतो ना. कोण नसल्यावर मग वेळ लागणारच. व्यक्ती लागती ना त्याच्यासाठी जी. अनिता माझी जान कशी आहे? वडापावच्या गाडीवर गाडीवर आली नाही. शब्बीर भजीवाला. मी नाही बाई कुठल्या गाड्यावर ना खात वडापाव. कुठला वडापाव? काय झालं, थांबलं काय? अक्षय, सुपर चॅट करा आता, लय झाले तुमच्या प्रश्नांची उत्तरं. सुपर चॅट करा ना आता, प्रश्नांची उत्तर घ्या. फ्रीमध्ये सर्व्हिस घेऊ नका प्रश्नांच्या उत्तरांची. <laughs> हाय भाभी, बोलो, खाना हुआ क्या? मराठी खूप छान बोलतेस. ओके, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. 105 लोकांनी लाईक केले.
चार खातीस की रोज. मी ताटीवाल्या कुठल्या? अशक्त झालाय सर्जेराव. सर्जेरावचं लग्न लावून द्या की आता कुठं तर. सर्जेरावला किती दिवस सिंगल ठेवणार आहे अजून? सर्जेरावची शादी लावून टाका कुठं तर. त्याला किती दिवस सिंगल ठेवताय आता सर्जेरावला? आणि गुड नाईट. कॅमेरा अजून क्लोज पाहिजे. अक्षय गडे, मला पटकन उत्तर द्या. झोप आता. तुम्हाला कसे पुरुष आवडतात? मला पुरुषच आवडत नाहीत. कॅमेरा पुसला जरा. काठीवाले म्हणता समजता माझा तर. अजय बलन बबडे, काय है बबडे? तुम्हारा गाव कोणसा है? पुणा है. बायका पण नाहीत आवडत आणि माणसं बी नाही आवडत काठीवाले. 12 वाजत आले, 12 वाजत आले. थोड्या वेळ असता, अर्धा तास. दुसऱ्याला काय सांगू माहिती, बिचारी नवीन काय बोलना म्हणते. माझ्या मैत्रिणीला विचारते मग कायला काय ताटीवाले. 20 रुपयाचं काय कौतुक सांगायला लागलाय. बरं झालं ताटीवाले मला केलं नाही. 20 रुपये घेऊन काय करू तुझे? <laughs> केलं तर चांगलं करा सुपर चॅट, कळलं का? माझा बॉडी काउंट 3, 4, 5. <laughs> कामाला बाई पाहिजे आहे, पगार 1 किलो पगार डाळ. काठीवाल्यांची काठी नाही, अख्ख्या बांबू उभा राहिलाय. 345 body count. काठीवाल्यांची काळी काठी नाही. मॅडम काठीवाले म्हणत नाही समजले. <laughs> 10 मिनटं, 5 मिनटं.
गणेश चौरे, बोल. काय म्हणतोय? जे गायकवाड, तेवढीच काम आहे ती, तीच करत बसायचं काम धंदे सोडून. तसली घाण कामं मी नाही करत. लाईक करा पटपट. प्युअर वारकरी काय म्हणता? झोपा. वारकरी असून तुम्हाला तर लाईव्ह काय बघायची गरज आहे? भजन बघा की रात्रीच. पटपट पटपट लाईक करा. पटपट पटपट लाईक करा सगळ्यांनी. तुम्ही कुठे राहता पुण्यात? आम्ही शनिवार पेठेत. आणि त्याचा खेळ 4 मिनिटे आहे. आले नाही तुम्ही कुठे? खरं सांगा, तुमचा बॉडी काउंट किती आहे? बांबूवाले आहेत लाईव्हला, कसं करायचं आता? खरं खरं सांगा तुम्ही. काय म्हणताय काय की बाय काठीवान. The boss नाही येत बाबा मला कशात मजा. अजय फुले, झोप. भिरेलच्या मागे गेलता का तुम्ही कधी? भोरलीच्या मागे म्हणजे? बुधवार पेठेत जाणे विचारत बस, रेट किती आहे काय. मला काय तेवढंच काम नाही. चला, पटपट लाईक करा. फक्त 12 वाजेपर्यंत लाईव्ह आहे आता. कोण तुम्ही सुपर चॅट करत नाही, त्याच्यामुळे मग जास्त वेळ नाही थांबू शकत. 12:30पर्यंत करायचं होतं, पण काय हल्ली लोक सुपर चॅट करत नाहीत, मग फ्रीमध्ये कोण टाईम वेस्ट करणार? पटपट लाईक करा. चला, पटपट करा. 4 मिनटात जेवढ्या कमेंट करायच्या तेवढ्या. काय म्हणते आता ही ज्योती? बघू आता ज्योती, तुझं नंतर सांगती. नको बडबड करू फालतू, मला तर डोकं फिरतं कुणाचा विषय असला की. गरम झाले तर मग सुपर चॅट कोण त्यांचा पप्पा करायचा का? ताटीवाल्या फुकट रोज लाईव्ह कोण घेणार? सुपर चॅट करा तुम्ही, तरच लाईव्ह भेटेल तुम्हाला, नाहीतर झालं आता 3 मिनिटांनी बंद करणार आहे मी. बोला संकेत सावंत, काय म्हणता? सुपर चॅट करा तुम्ही पण.
हडळ जय गायकवाड. <laughs> काय तरच. Living in Pune aunty. काय म्हणतात बाई आता. तू हुशार आहे, मी वकील असून तू हुशार आहे, मला सांग ना थोडी. काय सुपरचे चॅटी नाहीत बाई. झोपा आता काटीवाल्यांना, बंद करते मी लाईव्ह. परत लक्षात ठेवत जावा, सुपर चॅट केलं तर जास्त वेळ लाईव्ह असणार आहे. प्रत्येकाने तयारी ठेवा सुपर चॅट करण्याची. फ्री लाईव्ह नाही घेत मी. तुम्ही सुपर चॅट केलं तरच येऊ शकते, नाही तर मग आराम. मला काय एवढं गरज नाही मग. <laughs> तुम्हाला गरज आहे तर तुम्ही सुपर चॅट करायचं, नाहीतर दुसरीकडे लाईव्हला जावा आता. दीपक शिंदे झोपा आता, सुपर चॅट नाही मी बंद करणार आहे. काकडी आवडती का? गुड नाईट आता झोपा झोपा सगळेजण, लाईक करून जावा पटपट. चला तेवढीच आपली अर्धा तास घेतली. चला गुड नाईट, बाय बाय. उद्या जर सुपर चॅट घेऊन या तरच थांबू शकते, नाही तर नाही.